नमस्कार, कथेच्या पुढच्या भागाला सुरुवात करूयात, पण त्याआधी तुम्ही जर आतापर्यंत आपलं Gandh Marathi YouTube channel subscribe केलं नसेल तर नक्कीच करून घ्या. कथा खूप सुंदर आहे. ए दी, रोज अशी आरती होती का गं? नुकतीच आरती आटपून पिया आणि काया त्यांच्या रूममध्ये आलेल्या. आरती झाली तसं जो तो आपापल्या कामाला गेलं होतं. त्यामुळे आजींच्या सांगण्यावरून त्या दोघी पियाच्या रूममध्ये आल्या होत्या. हो, पियाने कायाला बाल्कनीतच बसवलेलं. झोपाळ्यावर बसण्यासाठी भांडणं होणार होतीच की पियाने कायाला बसवून दिलेलं, त्यामुळे तो एक वाद होता राहिला. बापरे, किती ते आणि काय काय ते. म्हणजे देव देव केलं की पाप करण्याचं लायसन्स मिळतं असंच का? कायाने नकारार्थी मान हलवतच विचारले. काया, पियाचे डोळे वटारून झाले होते. लगेच वाईट वाटलं तुझ्या सासरच्या माणसांना बोललं तर. पण काय चुकीचं बोलले गं मी? आजोबांनी काय केलं माहिती आहे ना? आणि तुझा तो काळ्या. बोलता बोलता मध्येच थांबली ती. काय झालं, मध्येच का थांबलीस? तिला अचानक गप्प झालेलं बघून पियाने विचारलं. काही नाही. आणि हो, हे खाली भेटलेलं ध्यान आहेच की एक. एक से बढकर एक आहे सर्व नमुने. कायाने विषय परत लाईनवर आणलेला. मला मागे काय सांगितलेलंस पावभाजीचं? पियाने मागचं आठवत भुवया उंचावतच विचारलं तसं कायाने औंढाच गिळला. ते ते सोड. दी, ही तुझी फाईल आईने सांगितली आहे, नीट ठेव. विषय बदलतच कायाने सांगितलं. आई पण ना, जसं काय ही फाईल मी अशीच ठेवणार आहे. लगेच ठेवून देत कपाटात बोलत ती आत जायला उठली. काया, मी तुझं नाव आईला सांगणार आहे. तू. ए दी, हा कपाट तुझा आहे? पिया फाईल ठेवतच असलेल्या कबर्डकडे बघूनच कायाने विचारलं आणि परत तिला विषय बदलण्यात यश मिळालं. हा कपाट कुणाल मोहितेंचा आणि हा तुझा? तिने अगदी डोळे मोठे करूनच विचारलं. हो. ए दी, राहिलेल्या जागेत तू सुद्धा झोपू शकतेस ना गं? बेडवर मांडी घालून बसतच मऊ गादीचा आनंद घेतच बसूनच उड्या मारतच काया बोलली. काया, फाईल ठेवून पिया तिच्याकडे आलेली. तुला असं वाटत नाही का तू खूपच जास्त बोलतेस? खालीसुद्धा तुझं तोंड खूपच चालू होतं. हाताची घडी घालून पिया तिच्यासमोर उभी राहिली. ए दी, काय तू नुसती त्या डुकराची बाजू घेतेस. माहीत आहे तो तुझा दीर आहे ते. तेही नको असलेल्या लग्नात गिफ्ट मिळालेला. पण म्हणून काय तू आता त्याची बाजू घेऊन मला बोलणार आहेस का? कायाने काहीसं चिडून विचारलं. काया, असं कोणाच्या प्लेटमधून खातात का? काय वाटलं असेल त्याला असं पावभाजीची प्लेट पकडून उभं राहायला? पिया ओरडली. अरे त्यात माझी चूक काहीच नव्हती. इतकीच जड होती ती तर माझ्या हातात प्लेट देऊन जायचं होतं की. असं भूत बनून उभं राहायची मी सांगितलं नव्हतं. उलट तोच किती डोळे फाडून पाहत होता माझ्याकडे. त्याच्यामुळे माझ्या पोटात किती दुखत होतं माहीत आहे का तुला? कायाने तिचं काहीही चुकलं नसल्याचे सांगत पूर्ण बिल प्रथमेशच्या नावानेच फाडलं होतं. बाळा, ते त्याच्यामुळे पोटात दुखत नव्हतं. पोट फुटेपर्यंत रात्री खा खा खाल्लेलंस ना म्हणून पोटात दुखत होतं. तिच्या डोक्यावरून गोंजारून गालावर एक चापट मारतच पियाने सर्व काही तिला सांगितलं. जाग दी, तू ना एक नंबरची पार्टी बदलू आहेस. कायाने काहीसं वैतागूनच आपलं मत मांडलेलं होतं. असो. असू देत. जीन्स दे मला.
काया मूळ मुद्द्यावर आली. मिळणार नाही. हाताची घडी घालूनच ठणकावून सांगितलं पियाने. आणि ती तर जीन्स घेण्यासाठीच तिथे आलेली होती आणि तरीसुद्धा तिला असं बोललेलं अजिबातच खपवून घेणार नव्हती. ती तर घेतल्याशिवाय मी जात नसते. काया अगदी हळू आवाजातच पुटपुटली. येदी तुझी रूम सॉलिड आहे. खासकरून गॅलरी. जीन्सवरून तात्पुरता टॉपिक चेंज झालेला. गॅलरी मी सजवली एक दोन दिवस झाले नुकतीच. काय भारी सजवलं आहेस. कायाने परत सांगितलं. येदी आपण फिरायला जाऊयात मस्त दोघीच. कायाने बेडवरच परत बसूनच विचारलं. ओय तू कॉलेजला कधी जाणार आहेस? पियाचे हात परत कमरेवर गेले होते. आज दांडी. डोळे मिचकावत तिने सांगितलेलं. काया का काय चालू आहे? स्टडी कधी करणार आहेस? पिया ओरडली. अगं सर्व सबमिशन चालू आहेत. मी कालच माझ्या असाइनमेंट सबमिट केल्या आहेत. मी निवांत बसल्या बसल्या आडवी झालेली तिकडेच. हीच काही होऊ शकत नाही हातात म्हणत पियाने नकारार्थी मानसुद्धा हलवली होती. चल ना फिरायला जाऊ. मी दादाला पण बोलवते. तिने उठून बसत सांगितलं. आपण कुठेही जाणार नाही आहोत. पियाने स्पष्टपणे आणि ठणकावूनच सांगितलं होतं. अचानक काया बोलतच होती की अचानक दरवाजा उघडण्याचा आवाज आला तसं दोघींनी दरवाजाकडे पाहिलं. हा आता इथे काय करतोय? बापरे ही काया बेडवर अशी बसली आहे. या काळ्याने काही बोलू नये म्हणजे झालं. पिया मनातच कुणालला शिव्या घालत बोलत होती. नसलेली नखसुद्धा दाताखाली गेली होती. तू इथे? कायाला बघून कुणालने विचारलं. हां म्हणजे ते. काया आधी अडखळली पण नंतर मात्र तिच्या चेहऱ्यावर आलेली डेव्हिल स्माईल बघून समोर उभ्या असलेल्या कुणाल आणि पियाला समजलं ती काय बोलणार आहे ते. ते म्हणजे. तिचे शब्द तोंडातच राहिले. पियाने तिचं तोंड दाबून तसंच तिला बेडवर आडवं केलेलं. काया नो. लगेच स्वतःला सावरत ती उठलेली पण कायाच्या तोंडावर असलेला हात तिने काढला नव्हता. आता डेव्हिल स्माईल कुणालच्या मनातच आलेली. काया तुला हवी ती जीन्स या वॉर्डरोबमधून घेऊन जा. चेहऱ्यावर हसू न दाखवता तो बोलला असला तरी एक तिरका कटाक्ष तिच्या चेहऱ्यावर होताच. ज्यात त्याला हवा होता तो रंग त्याला दिसत होता. रागात दीर्घ श्वास घेत होती ती. चेहऱ्याचा पाऊट करून अगदी लाल होऊन त्याच्याकडे बघत होती. पण आता नाही थोड्या वेळाने मी फ्रेश होऊन लगेच निघणार आहे. त्याने सांगितले आणि तो तसाच फ्रेश व्हायला गेला. मी माझी जीन्स नाही देणार समजलं? तिने दोघांकडे आळीपाळीने बघितलं. असं म्हणतच की कायाने तिचे कपडे याआधी कधीच घातले नव्हते पण आता प्रश्न फक्त जीन्सचा नव्हता. आता अगदी अटीतटीचा प्रश्न झालेला होता तो. कारण कुणालने कायाची बाजू घेऊन तिला जीन्स द्यायला सांगितली होती आणि कुणालच्या होला हो ती मुळीच देणार नव्हती. आमच्यामध्ये पडून मला जीन्स द्यायला सांगतोयस काय? थांब आता बघ माझी मजा. त्या दिवशी मलासुद्धा गॅलरीत जायला सांगितलेस ना? का तर तयार व्हायचं होतं. आता बघूयात कायाला कसं सांगतोयस इथून जायला ते. मनातच तिने दात ओठ खातच प्लॅन बनवला. येदी आपण गॅलरीत बसूयात का? उगाच आपण इथे आहोत तर तुझ्या काळ्याला ऑड वाटायचं.
कधी नव्हे ते कायाने समजूतदारपणा दाखवलेला पण अजूनही त्याच्याशी नातं जोडलेलं नव्हतं. अगं बस काही नाही होत तसंही बाथरूमला कनेक्टेड चेंजिंग रूम आहे. पियाने सांगितलं असलं तरी मनात मात्र लाडू फुटतच होते. कुणाल सहसा फोनवर बोलतच तयार व्हायचा त्यामुळे तो चेंजिंग रूम खूप कमी वेळा यूज करायचा इतकं तर तिला समजलं होतं. त्यामुळे ती त्याला त्रास देणारच होती. ओके. कायाने खांदे उडवले. दी जाऊयात का दोघीच? कुठेतरी जवळच जाऊ. नाहीतर मी काय बोलते. तसंही कॉलेजमध्ये काही विशेष कामं नाहीयेत. माझं मस्त मामाकडेच जाऊ राहायला. कायाने एक्साईट होतच सांगितलं. मॅडम कॉलेजमध्ये आपण कामासाठी नाही शिकण्यासाठी जात आहोत आणि हे विसरू नका. आणि काहीही कुठेही जायचं नाहीये. पियाने मात्र तिला ठणकावूनच सांगितलं होतं. अगं पण. पण बिन काही नाही हां. गणपतीला गेलेला मामाकडे. आता जरा स्टडीकडे फोकस कर तू. पियाने सांगितलं तसं तिने तोंड वाकडंच केलं होतं. मी? स्टडी करते? उगाच आईसारखं मला ओरडू नकोस हां. कायाने उशी मारतच सांगितलं. ए तो काळ्या आला ना बाहेर तर आपल्या दोघींना असंच उचलेल आणि आपटेल. हळू आवाजातच पियाने सांगितलं तसं तिने उशी बाजूला ठेवली. कायाने सुद्धा तोंड वाकडं करतच गप्प फोनमध्ये डोकं खुपसलं होतं. कुणालने डोकावून बघितलं तर या दोघी तिकडेच बसलेल्या त्यामुळे तो तसाच चेंजिंग रूममध्ये निघून गेला. I know तू मुद्दाम तिथून गेली नाहीस. आता बघच मी काय करतो ते. चेंज करता करता कुणालने डोक्यात काहीतरी प्लॅन केला होता. ए दी तो बघ फोन नुसता वाजतोय. काही अर्जंट असेल तर? खूप वेळ वाजत असलेल्या फोनकडे बोट दाखवतच कायाने सांगितलं. सोड त्याला काही काम नसतंय नुसतं वाजतच असतो. पियाने सांगितलं. यार हा येत का नाही? किती वेळ लावतोय? तीन दिवसांची अंघोळ एकदाच करतोय की काय हा? कुणाल आत गेलेला त्यामुळे तिचं लक्ष तिकडेच होतं. तो बाहेर आल्यावर त्याची रिॲक्शन काय असेल हे तिला बघायचं होतं म्हणून ती तिकडूनच हलूसुद्धा शकत नव्हती. ए दी तू नक्की बाहेर येणार नाहीस? तिने परत विचारलं. नाही गं असं मी लगेच नाही येऊ शकत. आजींना विचारावं लागेल. पियाने तोंड पाडतच तिला सांगितलं. अरे तुम्ही दोघी इथेच? तुला आता हवी ती जीन्स घेऊन जा तू. बोलत बोलत पियाच्या बाजूला आलेला तो. त्याला बाहेर आलेलं बघून ती आधीच बेडवरून उठून बाजूला उभी राहिलेली. फ्रेश व्हायला गेल्यावर प्रायव्हसी ठेवायची असते नाहीतर लहान नसलेल्या मुलांवर त्याचे वाईट परिणाम होतात. मुद्दाम तिच्या जवळ जात त्याने तिच्या गालावरच ओठ टेकवले होते त्यामुळे काया आणि पिया दोघींचे सुद्धा डोळे अगदीच ताठ उभे राहिलेले. मुद्दाम केलंस ना हे? नेक्स्ट टाईम लक्षात ठेवशील. Don't try to mess with me. हळूच तिच्या कानात तो पुटपुटला. तिचा मात्र श्वास घशातच अडकलेला. तो तिच्या खांद्यावर मान ठेवून बोलला होता. त्याची ट्रिम बियर्ड तिच्या मानेला टोचत होती. त्यात नुकताच वापरलेला शॉवर जेल आणि डिओच्या वासाने तिच्या पोटात गोळा आलेला. अंगावर शहारे आले होते. तिच्यासमोर असलेली काया तर डोळे उघडे ठेवून समोर काय चालू आहे ते पाहतच होती.
दादा. बाहेरून आवाज आला. तसं कुणाल गालातच हसत लगेच मागे झाला. यस. त्याचं आवरायला घेत कुणालने त्याला आत बोलावलं. दादा. प्रथमेश, तू अजून इथे? कुणालने काहीसं चिडूनच त्याच्याकडे बघितलं. कुणालला यायला दुपार झालेली तरी प्रथमेश घरीच होता. प्रथमेशने नुकतंच ऑफिस जॉईन केल्याने तो अजून कुणालच्या अंडर ट्रेनिंग घेत होता. ते एक मांजर आडवी आली त्यामुळे खूप उशीर झालाय निघायला. कॉन्फरन्सला उशीरच होईल म्हणूनच घरूनच अटेंड केली. प्रथमेशने आधी कायाकडे रागीट नजर टाकूनच नंतर खाली मान घातली. प्रथमेशच्या येण्याने काया आणि पिया भानावर आलेल्या. तर प्रथमेशचं बोलणं ऐकून काया पुन्हा सुरू होणार त्याआधीच पियाने तिला डोळे दाखवूनच गप्प राहायला सांगितलं होतं आणि नकारार्थी मान हलवली. नेक्स्ट टाईम मला हे असले फालतू एक्सक्यूज नको आहेत. कुणालने कडक शब्दातच सांगितलं. सॉरी दादा. तू वेळेला महत्त्व नाही दिलंस तर वेळ तुला महत्त्व देणार नाही. कुणालने समजावण्याच्या सुरातच सांगितलं. काया, हे तुलाही अप्लिकेबल आहे. कुणालने कायाकडे बघतच सांगितलं. तिच्याही नकळत तिची मान खाली वर झाली. एनिवेज, तू इथे कशाला आला आहेस? कुणालने विचारलं. दादा, ते म्हणजे. त्याने अडखळतच काया आणि पियाकडे पाहिलं होतं. तसं कुणालची नजरसुद्धा तिकडे गेली. स्पीक. मिस्टर बजाजसोबत सुद्धा बोलणं झालं आहे. बट त्यांना तुला भेटायचं आहे. नंतरच ते नवीन डील फायनल करतील. आणि त्याचसोबत महत्त्वाचं म्हणजे. प्रथमेशने दिली. ओके. निशाला सांग दोन दिवसात मी बजाज सोबत मीटिंग फायनल करणार आहे. ओके. तू निघतोयस का? कुणालने विचारलं. निघालोच आहे. ओके. काया घरी जात असेल तर तिला ड्रॉप करून नंतर ऑफिसला ये. कुणालने सांगितलं तसं तिघेही मोठ्याने नो आणि नाही एकत्रच सुद्धा म्हणाले होते. का बरं म्हणाले असतील हे जाणून घेऊयात. त्या तिघांकडे विचित्रपणे बघत कुणाल बोलला. मी थांबते अजून. कायाने पटकन सांगितलं. हो, ती थांबते. कायाच्या पाठोपाठ पियानेही सांगितलं. तिच्या पाठोपाठ दात ओठ खात प्रथमेशने सुद्धा तेच सांगितलं होतं. आता मात्र हे सर्व काय चाललेलं आहे हे त्याला म्हणजेच की आपल्या कुणालला समजत नव्हतं. एकदा एकाने सांगितलं तरी समजतं मला. तिघांनी वेगवेगळं सांगायला नकोय. कुणालने परत तिघांकडे विचित्रपणे बघितलं. प्रथमेश, जेवून निघूयात ऑफिसला. मॉमला तयारी करायला सांग. मी घेते. काया चल. पियाने सांगत तिकडून काढता पायसुद्धा घेतला होता. पण मात्र प्रेक्षकांनो, इथे जो काही आपला कुणाल आहे, कुणालने कशा पद्धतीने तिच्यासोबत काय केलंय? रागात बघून तोंडातल्या तोंडातच शिव्या घालायला विसरली नव्हती तर तिला तसं जाताना बघून कुणालने मात्र भुवई उंचावत तिला चॅलेंज करत अजून डिवचलं होतं. दी. रूमच्या बाहेर पडताच पुढे थोडं पुढे जाऊन पियाचा हात पकडत कायाने थांबवलं. काय? पियाने आजूबाजूला बघत विचारले. दी, आत काय झालं ते खरं हाय का? डोळे मिचकावतच कायाने विचारले. ए बावळट. पिया तिच्या डोक्याला हात लावतच रागात बोलली पण त्याचेच शब्द तिच्या तोंडात आले तसं ती स्वतःवरच अजून चिडली. तू होतीस ना म्हणून ते केलं. तिने दबक्या आवाजातच दात खात सांगितलं. मी नसते तर काय केलं असतं? काया, गप्प बस थोडी. तिने डोळे मिचकावत पुन्हा विचारलं. गप्प गं गप गं, नसलेली अक्कल पाजळू नकोस. चल आता पटकन. ए दी, खरं खरं सांग, ते बातम्यांमध्ये सांगत होते ते खरं तर नाही ना? म्हणजे चुपके चुपके हं? पियाच्या खांद्याला धक्का मारतच तिला चिडवू लागली होती ती म्हणजे आपली काया. पावभाजीचं घरी सांगू? पियाने विचारलं तसं काया गप्प झाली. पण फक्त एका क्षणासाठी. मी तर जात होते, तूच मला तिकडे थांबवून ठेवलंस. असं का बरं केलं असेल तू? हनुवटीवर बोट आपटतच
मुद्दाम काया विचार करतच बोलली. ऑ भीती वाटत होती का दिवसाढवळ्या? कायाने मोठ्याने तोंड उघडतच ऑ केलेलं. त्यापेक्षा डोळे मोठे झालेले. बोलत त्या खाली आलेल्या. नालायके, तू ना खूपच बोलायला लागली आहेस. पिया तिच्या मागे तिला मारायला जाणार की समोरून आजोबांना येताना बघितलं तसं काया गप्प उभी राहिली. दी, मी निघते आता. कायाने पियाकडे बघतच सांगितलं होतं. आजोबांनी जे केलेलं त्याचा राग होताच मनामध्ये कायाच्या मनात, त्यामुळे ती आजोबांवर जास्त न थांबता गप्प निघत
होती. जेवणाच्या वेळात आलेलं कोणीही जेवल्याशिवाय जात नाही इथून. आजोबांनी सांगितलं तसं काया मात्र गप्प पियाच्या जवळ जाऊन उभीसुद्धा राहिली होती. जेवून संध्याकाळी निघ. पियाने हळूच सांगितलं तसं मनात नसतानाही तिला आजोबांसमोर हॉलमध्ये बसावंच लागलं होतं. काय करावं म्हणून तिने गप्प फोन काढून त्यात डोकं खुपसलं. कुणाल आणि प्रथमेश बोलत खाली आले. काया आणि आजोबांना असं समोर बसलेलं बघून कुणालने नकारार्थी मान हलवली होती. काय म्हणते? कुणालने आवाज दिला. हं? प्रश्नार्थक नजरेने तिने व बघितलं. जेवायला बस. मॉम, मला उशीर होतोय. कायाला सांगतच त्याने मॉमला सांगितलं. इच्छा नसतानासुद्धा तिला सर्वांसोबत जेवायला बसायला लागलेलं होतं. तसं घरातील फलटण सर्व बाहेर गेल्याने शांतता होती. आजी आजोबा, कुणाल, प्रथमेश आणि घरातील महिलावर्ग तेवढा घरात व्यवस्थित होता. कामगिरी फत्ते करूनच जा. मुद्दाम कायाला त्याने बाजूला बसवलेलं. पिया जेवण वाढायला जवळ आली तसं त्याने कायाला हळूच सांगितलं आणि पियाला पुन्हा एकदा डिवचलं होतं. या माणसाला गप्प जेवता पण येत नाही का? का उगीच माझी कळ काढतोय हा? कर जे काही करायचंय ते. मी काही बोलणार नाही. मनातच विचार करून पियाने स्वतःशीच मान हलवली होती. जेवून झालं तसं कुणाल आणि प्रथमेश निघून गेले. तर पियाने थोडंसं किचनमध्ये आटपून ती आणि काया परत त्यांच्या रूममध्ये गेले. शी, मी हे काय करत होतो? तिला त्रास देण्यासाठी तिला कसं काय मी किस केलं? असं नाही करू शकत तू, हे तुला शोभत नाही. तू तिला किस कसं करू शकतोस? ती इथे राहिली तर उगाच नकोच ते. नकोच पुढे काही वाढायला. मला यात गुंतायचंच नाही. मीनाक्षी बोलते तसंच केलं पाहिजे. आजच तिला डिवोर्स देऊन घरी पाठवतो. आजच आजीसोबत बोलतो. काहीतरी मला मात्र करावंच लागणार आहे. गाडीत बसल्यावर काही वेळापूर्वी तो जे झालेलं आठवत होता व स्वतःलाच कोसत होता. डोळे बंद करून डोकं मागे टेकवत पुढे काय करावं याचाच विचार तो सतत करू लागला होता. नकळत तो मागच्या क्षणांमध्ये गुंतत चाललेला होता. तर प्रेक्षकांनो, कथा खरंच खूप सुंदर आहे, आवडीची आहे तुम्हा सर्वांच्या. त्यामुळे पुढील भाग पाहण्यासाठी तुम्ही चॅनल नक्की सबस्क्राईब करून कथेचा आनंद घ्या.